रडू नको बाळा पोरगी बघायला जातो रडू नको बाळा पोरगी बघायला जातो पोरगी बघायला जातो लगीन करून देतो पोरगी बघायला जातो लगीन करून देतो नको बेवड्या कटरा आणया जातो नको बेवड्या कटरा आणया जातो कटर आण जातो तर अर्धी तुला देतो कटर आणया जातो तर अर्धी तुला देतो एक देशी एक इंगली एक देशी एक इंगली दोन्ही लोक फरक काय दोन्ही मध्ये फरक काय दोन्ही मध्ये देशी लवकर चढत्या इंग्लिश दमान हि चढत्याय देशी लवकर कर चढत्या इंग्लिश दमान हि चढत्या जिकडी भेटले तिकडी भाड्या जाणार दारूच पिऊन घरी येणार जिकड़ी भेटल तिकडी भाड्या जाणार दारूच पिऊन घरी येणार गायकुल एक राच काय केलं टेन्शेन नाही एक रच काय केलं टेन्शेन नाही इतका नाईन्टी पाय सगळं सोडतो घरी आल्यावर बायकू समोर हात जोडतो घरी आल्यावर बायको समोर हात जोडतो दारू करून कसा वेड झाला ग दारू दारू करून कसा वेड झाला दारू पायी काल पोलिसांना नेल दारू पायी काल पोलिसान नेल दारू पायी काल पोलिसांना नेल ग <ुण> तिकडून मी येतो इकडून आपण दारू प्यायाला जाऊ आपण दारू रुपयाला जाऊ एक देशीची बाटल घेऊ आपल्या दोघात वाटून पेऊ एक देशीची बाटल घेऊ आपल्या दोघात वाटून पेऊ आरजड नको बेवड्या दारू प्यायाला नेतो अरजडू नको बेवड्या दारू प्यायाला नेतो दारु प्यायाला नेतो कटर घेऊन देतो दारू प्यायाला नेतो कटर घेऊन देतो तू तुझ्या घरी आणि मी माझ्या घरी असे किती दिवस चालणार हाय तू तुझ्या घरी आणि मी माझ्या घरी असं किती दिवस चालणार हाय काय तुझ्या मनात हाय दुसरं पाकू मी बघू का काय काय तुझ्या मनात हाय दुसरं पाघू मी बघू का काय गेला बेवडा कुण्या गावा तला तुड फोन तरी लावा गेला बेवडा कुण्या गावा तला तूड फोन तरी लावा जाऊन त्या पावा न पेत बसला असल देसी पवा पेट बसला असल देशी पवा मित्रांनो एक छोटासा प्रश्न आहे त्याच जर आन्सर तुम्हाला माहित असलं तर कमेंट मध्ये जरूर कळवा सात पाच झाले उबारा घातले वीस आणि काढले ते तीस राहिले किती कमेंट करू नका मीस झुबाजू जु